मित्रांनो, आज आपण एका अशा विषयाबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे महाराष्ट्रातील हजारो शेतकऱ्यांचा दीर्घकाळाचा प्रश्न यामुळे सुटणार आहे. आता शेतरस्ता आणि वहिवाटीच्या रस्त्यांच्या आदेशाची अंमलबजावणी केवळ सात दिवसात सक्तीची होणार आहे. बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्रातील शेतकरी एका मोठ्या अडचणीत होते. शेतात जाण्यासाठी रस्ता म्हणजे शेतरस्ता यावरून अनेकदा वाद होत होते. तहसीलदारांनी आदेश दिला तरी हे आदेश कधीच प्रत्यक्षात अंमलात येतील की नाही याची शंका अनेकांच्या मनात होते. रस्ते कागदावर होते पण प्रत्यक्षात ते बंदच राहायचे अशी तक्रार अनेकजण करत होते. यामुळे शेतीत जाणं, पीक काढणं आणि माल बाजारात नेणं सुद्धा परवडत नव्हतं. यामुळे सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. यापुढे आता काय होणार आहे? तहसीलदारांनी दिलेली सर्व शेतरस्ता किंवा वहिवाटीचे आदेश फक्त सात दिवसात अंमलात आणणे आवश्यक असणार आहे आणि बंधनकारक असणार आहे. आदेश दिल्यानंतर महसूल अधिकारी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करतील. त्या पाहणीचे भूटॅग केलेले फोटो आणि अहवाल तयार केला जाईल. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जोपर्यंत आदेशाची अंमलबजावणी प्रत्यक्ष होत नाही तोपर्यंत ती केस
बंद दाखवता येणार नाही.
आता या निर्णयामुळे काय परिणाम होतील? तर या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा रस्ता मिळवण्यासाठी महिनोमहिने किंवा वर्षानुवर्षे थांबावे लागणार नाही. सरकारकडून आता महसूल अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. आदेश दिल्यानंतर सात दिवसात काम पूर्ण झालं पाहिजे. यामुळे शेतकरी नुसते कागदी आदेश नव्हे तर प्रत्यक्ष रस्ता मिळवू शकतील. हा निर्णय म्हणजे केवळ शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे, तर शेतात जाण्याचा रस्ता म्हणजे शेतकऱ्याचा जगण्याचा मार्ग असतो आणि तो शासनाच्या आदेशाने खुला होणार आहे. मित्रांनो, महसूल विभागाचा हा निर्णय नक्कीच ऐतिहासिक आहे. तुम्हाला हा निर्णय कसा वाटला? तुमच्या परिसरातील अजून शेतरस्त्यांचा वाद सुरू आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच कायदेशीर आणि शासकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.